नमस्कार. पावसाळा सुरू झाला की काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होते, म्हणूनच आज खास बनवतो आहेत मिनी समोसा. हा समोसा कमी तेलकट होण्यासाठी काही खास टिप्स दिलेल्या आहेत, तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर लगेच सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात आधी समोस्यासाठी आपण इथं चार ते पाच मीडियम साईजचे बटाटे शिजवून घेणार आहोत. इथं हे बटाटे शिजून झाल्यानंतर याची स्किन काढून घेते आहे. स्किन काढते तोपर्यंत अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, त्यासोबत बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. इथं हे सर्व बटाट्यांची साल काढून झालेले आहेत. आता आपण आता स्पूनच्या साहाय्याने बटाटे मॅश करून घेते. इथं बटाटे मॅश झाल्यानंतर यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. तर खलबत्त्यात इथं मी पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रकचे तुकडे टाकून हे वाटून घेते. जाडसर वाटून घेते आहे. त्यासोबत चार ते पाच हिरव्या मिरच्यासुद्धा वाटून घेते. हे जाडसर वाटल्यामुळे समोसा खाताना टेस्ट खूप छान लागते तोंडात, त्यासाठी इथं हे वाटून घेते आहे. तुम्ही हवं असल्यास मिक्सरमधून काढलं तरीसुद्धा चालेल. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेते. त्यासोबत एक चमचा जिरं मोहरी टाकून घेतलेला आहे आणि वाटलेला मसाला टाकून तेलामध्ये परतून घेते. इथं माझा थोडासा व्हिडिओ हा स्किप झालेला आहे रेकॉर्डिंग करताना. तर आता यात मी हळद टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक चमचा इथं चाट मसाला टाकून घेते आहे. अतिशय सुंदर टेस्ट येते ह्या समोस्याला, त्यासाठी आपण इथं चाट मसाला टाकून घेतलेला आहे. बटाटा टाकून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यात आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून साधारण दोन ते तीन मिनटं आपण हे परतून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता गॅस बंद करते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, समोसा बनवण्याआधी आपल्याला हे बॅटर एकदा टेस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे यात जर कुठलं मटेरियल हे कमी असेल तर ते आपल्याला ॲडजस्ट करता येतं. त्यासाठी आता आपण समोस्याची कणिक कशी भिजायची आहे ते बघूया. तर इथं मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यासोबतच चार चमचे इतका बारीक रवा घेतलेला आहे. आता इथं एक चमचा तेल आणि एक चमचा ओवा हातावर चोळून अशा प्रकारे टाकून घेते आहे. हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कोमट पाण्याने ही कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक ही थोडी घट्ट भिजायची, म्हणजे समोसा हा कुरकुरीत राहतो आणि कमी तेलकट राहतो. ही होती आजची खास टीप.
तर इथं ही कणिक आपण दहा मिनटं कापडने झाकून साईडला ठेवूया. इथं हे दहा मिनटं झाल्यानंतर कणिक बघू शकतात अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. यातला मी एक गोळा काढून घेते आणि तो लाटण्यासाठी घेते. बाकीची कणिक पुन्हा आपल्याला कापडने झाकून साईडला ठेवायची आहे. इथं पोळी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला ही कणिक लाटून घ्यायची आहे समोस्यासाठी. आता मी इथं ही गोल पोळी लाटल्यानंतर साईडचे एजेस हे कापून घेते आहे, म्हणजे एक चौकट तयार होईल. आता ह्या चौकटचे मी चार भाग करते आहे आणि त्यावर एक एक चमचा इतकं आतलं स्टफिंग हे भरून घेते आहे. आता हे एजेसवर आपण पाणी किंवा मैदा हा थोडासा ओलसर करून लावला तरीसुद्धा चालेल. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ह्या समोस्याची डिझाईन बनवायची आहे. तर बघू शकतात अतिशय सोपी पद्धत आहे, दिसायलाही छान, नवीन काहीतरी वेगळं दिसतं आणि मुलं अगदी आवडीने खातात. तर अगदी इझी प्रोसेस आहे. इथं मी वन बाईट समोसासुद्धा बनवलेला आहे त्याच डिझाईनमध्ये. जर तुम्ही हवं असल्यास तर तुम्ही रेग्युलर समोस्याची जी डिझाईन आहे ती वापरली तरी सुद्धा चालेल. तर इथं माझे सर्व समोसे हे बनवून तयार झालेले आहेत. तर आपण यांना पाच मिनटं रेस्ट करायला साईडला ठेवूया. इकडे तेल गरम झालेलं आहे. तेल हे हाय फ्लेमवर गरम करून नंतर समोसे सोडण्याआधी लो फ्लेम करायचा आहे आणि हे समोसे आपल्याला लो फ्लेमवरच छान खरपूस होतात तोपर्यंत तळायचे आहेत. लो फ्लेमवर हे समोसे तळल्यामुळे वरचं कवर हे छान कुरकुरीत बनून तयार होतं आणि आतलं स्टफिंग तर सॉफ्ट आहेच. तर इथं हे गोल्डन ब्राऊन कलरचे झाल्यानंतर हे तेलातून काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात मस्त झणझणीत तळलेली मिरची, त्यासोबत हे गरमागरम समोसे तुम्ही नक्कीच बनवून बघा. या पावसाळ्यात हा बेत नक्कीच बनवा. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली ना मग पटकन लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.